जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आगामी पोलीस भरती होणार आहे त्या पोलीस भरती जाहिरातीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्याला किती रिक्त जागा आहेत आणि आगामी पोलीस भरती कोणत्या महिन्यात होऊ शकते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता, हळूहळू सर्व जिल्ह्याचे जे आहे रिक्त जागाचा अहवाल येत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, मुंबई पोलीस शिपायाची सर्वाधिक 4842 जागा रिक्त आहेत. त्यामध्ये पोलीस वाहन चालकांना 787 एवढ्या जागा रिक्त असणार आहेत. त्यामध्ये नंतर तुम्ही पाहू शकता, ठाणे पोलीसमध्ये 382 जागा रिक्त आहेत. आणि मित्रांनो, ठाणे शहर या ठिकाणी ठाणे पोलीस आहे आणि दुसरं ठाणे शहरासाठी तब्बल 1165 एवढ्या जागा रिक्त आहेत. त्यानंतर आपण बघू शकता की मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय जे नवीन निर्माण झालेलं आहे त्यामध्ये पोलीस शिपायाची 664 पदे रिक्त आहेत आणि पोलीस वाहन चालकांची टोटल 80 पदे रिक्त आहेत. अशा पद्धतीने जवळपास सर्व जिल्ह्याची आता हळूहळू अपडेट समोर येत आहे. त्यामध्ये अमरावती पोलीस आयुक्तालय 221 जागा तब्बल रिक्त आहेत. वर्धा पोलीसमध्ये 202 जागा रिक्त आहेत. लातूर पोलीसमध्ये मित्रांनो जवळपास 28 जागा रिक्त आहेत. यामध्ये हळूहळू सर्व जिल्ह्याची माहिती आता येत आहे. आणि यामध्ये मित्रांनो एक ॲड करा, यामध्ये जे आहे हिंगोली जिल्ह्याची माहिती समोर आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो जवळपास 51 जागा पोलीस शिपायाच्या रिक्त म्हणून अहवाल समोर आलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडक्यात मित्रांनो समोर पाहायचं जर झालं, यामध्ये हे जे आहे जिल्ह्याचा थोडक्यात आराखडा आहे. या ठिकाणी हे जे आहे मित्रांनो हे पोलीस आयुक्त ठाणे शहराचा आढावा आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की रिक्त पदाचे एकूण किती पदं या ठिकाणी रिक्त आहेत. यामध्ये तुम्ही पोलीस आयुक्त कार्यालय असेल या ठिकाणी रिक्त जागाचा आढावा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे एकूण जे आराखडा आहे आणि या ठिकाणी जे रिक्त आहेत एवढा हे आराखडा असणार आहे. म्हणजे पोलीस ठाणे पोलीस आयुक्त ठाण्याला सुद्धा मित्रांनो सर्वाधिक जागा या ठिकाणी रिक्त असणार आहेत. यामध्ये खाली तुम्ही पोलीस अधिकारी 94 जागा, पोलीस अंमलदार 395 जागा आणि एकूण 489 जागा पोलीस ठाणे या ठिकाणी अंमलदार अधिकाऱ्यांना सुद्धा रिक्त असणार आहेत. आणि 1165 सर्वाधिक जागा मित्रांनो पोलीस ठाणे या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. यानंतर तुम्ही पाहू शकता की जे पोलीस आयुक्तालय निर्माण झालेलं मीरा भाईंदर वसई विरार आहे यामध्ये सुद्धा सर्वाधिक जागा या ठिकाणी रिक्त आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता पोलीस शिपाई तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 664 एवढ्या जागा रिक्त आहेत. पोलीस हवालदारला 146 जागा रिक्त आहेत. पोलीस नायकला 130 आहेत. अशा पद्धतीनं मिळून 879 एवढ्या जागा मीरा भाईंदरला सुद्धा रिक्त आहेत. मग अशा वेळी जे निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं की जानेवारी डिसेंबरमध्ये जे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले होते की पोलीस भरती आम्ही फेब्रुवारी अखेर डिक्लेअर करून पावसाळ्यापूर्वी आम्ही जाहीर करू. यामध्ये वर्तमानपत्रामध्ये, विविध वर्तमानपत्रामध्ये जे हे आलेलं आहे तेच आपण थोडक्यात पाहू. तर पोलीस भरती पुन्हा बोलवून झालेली आहे अशा पद्धतीनं जे स्टेटमेंट प्रभावत साप्ताहिकानं दिलेलं आहे. यांचे आश्वासन राज्य सरकारकडून काहीच कारवाई नाही, ही मागणी संतप्त विद्यार्थ्याची आहे. याच्या अगोदरसुद्धा मोदी विंध्याकडून पोलीस भरतीचे गाजर दिले, असं आश्वासन नको, वेळापत्रक तयार करा, ही जवळपास सर्व उमेदवाराची या ठिकाणी आशा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 28 रोजी सर्व वृत्तपत्रामध्ये अशा पद्धतीनं स्टेटमेंट आलेलं आहे. तर पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणी कशी पूर्ण होणार याचासुद्धा आता संभ्रमात विद्यार्थी पडलेले आहे. पोलीस भरती तयारी करणाऱ्या उमेदवारांचा सवाल आहे. या अगोदर गृहमंत्रीसुद्धा म्हणले होते की पावसाळ्यापूर्वी आम्ही पोलीस भरती करू, पण कधी करू? आणखी मित्रांनो, पोलीस भरती माझ्या मते कधी होऊ शकते? तर पोलीस भरती मित्रांनो, जोपर्यंत पुणे कारागृह ग्राउंड लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत मित्रांनो पुढची पोलीस भरती होणं कठीण आहे. म्हणून पुणे कारागृह जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बाकी कोणतं शक्य नाही. म्हणून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पोलीस भरती तयारी करण्या उमेदवारांचा हे सवाल आहे या ठिकाणी. अशा पद्धतीनं विविध आपले अकॅडमीचे सर सुद्धा असतील, त्यांनी चौकशीसुद्धा विविध पत्रकाद्वारे वरी केलेली आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पोलीस भरती प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळ्यापूर्वी पोलीस भरतीची मैदानी चाचणी पूर्ण करण्यास निर्देश दिले होते. त्यानुसार भरतीची तयारी करणारे लाखो उमेदवार जाहिरातीच्या प्रतीक्षेत आहेत. आज लाखो विद्यार्थी गावाकडून शहराकडे गेले, चांगली तयारी करत आहे, पण अद्यापही जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध झालेली नाही. मग असाच विद्यार्थ्याचा रोष पाहता हे विविध वृत्तपत्रामध्ये आलेली हे जे माहिती आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता की आश्वासनानंतर विश्वास ठेवून लाखो उमेदवार तयारी करत आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे.